शेतकरी मित्रांनो, ह्या ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी तर त्याचीच माहिती तुमच्या समोर घेऊन आलोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, सबंध महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वच ठिकाणी भरपूर पाऊस हा चालू आहे. अशातच सोयाबीन पीक हाताशी आलं होतं, त्याचंही नुकसान थोडं थोडंफार होणार आहे किंवा झालेलं देखील आहे. काही शेतकऱ्यांनी कांदा पीक केलं होतं, याचं देखील नुकसान झालेलं आहे. पण झालंय काय की आपल्याला खचून तर चालणार नाही, कारण आपण बळीराजा आहोत. पुन्हा एकदा नव्या जोमाने आपल्याला लढायचंय आणि येणाऱ्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये मी तुम्हाला जवळपास पाच ते दहा महत्वाची पिकं सांगतोय. यापैकी कोणत्याही एका पिकाची लागवड करायची, पण लक्षात घ्या, ही पिकं करतेवेळी आपल्याला रासायनिक बेसल डोस खताचा द्यायचा आहे, जैविक खतं, सेंद्रिय खतं यांचा देखील वापर करायचा आहे. काही पिकं मल्चिंगवर असतील, काही पाटपाण्यावर असतील, काही स्प्रिंकलरवर, रेनपाईपवर असतील, अशा पद्धतीचे पिकं सांगतोय. तुमच्याकडं मिनिमम अर्धा एकर क्षेत्र जरी उपलब्ध असेल, या क्षेत्रावरच ही पिकं करा, कमी भांडवल करा आणि उत्पादन देखील भरघोस मिळवा. आणि बाजारभावाची पण शाश्वती आपण देत नाही, कारण बाजारभाव आपल्या हातात नाही, आपण आहोत बळीराजा. तर शेतकरी मित्रांनो, नेमकी ह्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, तर पहिलं महत्वाचं पीक सांगतोय. तर हे पीक आहे आपल्याला करायचे गहू हे पीक. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, गहू पीक हे नव्वद दिवसाचं पीक आहे. थोडंसं उशिरा येऊ शकतं, काही लवकरही येऊ शकतं, वातावरणामधील होणाऱ्या बदलानुसार. तुमच्या जवळील भागामध्ये कृषी सेवा दुकानामध्ये जे जे गव्हाचं बियाणं उपलब्ध आहे हे तुम्ही घ्यायचं आहे, याची पेरणी करायची आहे. आणि जे आपण काय करतो की दुरीचं देखील बियाणं पेरत असतो काही काही ठिकाणी, तर निश्चितच काही शेतकऱ्यांकडे दुरीचं बियाणं उपलब्ध असेल हे देखील पेरणी करू शकतात. आणि निश्चितच तुम्ही ह्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये गहू पिकाची लागवड करू शकता. त्यानंतर ह्या ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये नेमकी कोणतं पीक करावं, तर आता मात्र पालेभाज्या, वेलवर्गीय फळपिकं असतील यांची माहिती सांगतो. ही करतेवेळी पहिल्यांदा येते मिरची हे पीक. आणि मिरची पीक म्हटलं की प्रत्येक शेतकऱ्याच्या डोक्यामध्ये डेंजर कोकड्या बोकड्या रोग, थ्रिपचा जास्त प्रमाणे अटॅक. मग याच्यासाठी आपल्याला मल्चिंग पेपरचा वापर करणं गरजेचं आहे आणि कमी खर्चिक अशा महत्वाच्या फवारण्या करणं गरजेचं आहे. पण मिरची घेतेवेळी व्हरायटी कोणत्या घ्याल, तर तलवार असेल, ए के फोर्टी सेवन असेल, प्राईड असेल, निधी असेल, त्याचबरोबर ज्वेलरी असेल, अंकुर नऊशे तीस असेल, तेजा फोर असेल, यांसारख्या विविध ज्या मिरच्या असतील यांची आपण लागवड करू शकतो. मिरची पिकाची संपूर्ण माहिती पाहिजे असल्यास Milind Bhor यूट्यूब चॅनलवर जा. येणाऱ्या काळात आपण मिरची पिकाची सविस्तर माहिती देखील तुमच्या समोर घेऊन येणार आहोत आणि आपल्या चॅनलवर जवळपास एक ते दीड हजार व्हिडिओ फक्त मिरची पिकाच्या बघायला मिळेल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये तुमच्याकडे अर्धा एकर जरी क्षेत्र उपलब्ध आहे, काही ठिकाणी मल्चिंगची गरज असते तर काही ठिकाणी विदाऊट मल्चिंगवर देखील आपण हे पीक घेऊ शकतो. तर हे पीक आहे टोमॅटो पीक. हो शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पीक केल्यानंतर मिनिमम पाचशे रुपये ते सातशे रुपये जरी कॅरेट शेतकऱ्याला मिळाला निश्चित स्वरूपात शेतकऱ्याचे चार पैसे होतात. पण टोमॅटोच्या व्हरायट्या करतेवेळी कोणत्या घ्याल तर लक्षात घ्या, आपण टोमॅटोची व्हरायटी करतेवेळी साठ ते सत्तर आणि ऐंशी दिवस नव्वद दिवसामध्ये देखील चालू होणाऱ्या व्हरायटी आहेत. तुम्ही अथर्व असेल, गुरु असेल, विरांग असेल, साहू असेल, बाहू असेल यांसारख्या देखील व्हरायट्यांची निवड करू शकता आणि यांचीच लागवड करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी तर पुढचं महत्त्वाचं पीक तर ते म्हणजे झेंडू हे पीक. हो शेतकरी मित्रांनो, झेंडू पिकाची लागवड करतेवेळी व्हरायट्या कोणत्या घ्याल तर ड्रीम येलो असेल, पुष्पा येलो असेल, क्रांती येलो असेल, प्राईम ऑरेंज असेल यांसारख्या विविध ज्या झेंडूच्या व्हरायट्या असतील म्हणजे एकंदरीतच काय ऑरेंज आणि येलो यापैकी कोणती एक व्हरायटी आपण निवड करू शकतो आणि झेंडू पिकाची लागवड करू शकतो. झेंडू पिकाची संपूर्ण माहिती पाहिजे असल्यास Milind Bhor यूट्यूब चॅनलला व्हिजिट द्या, संपूर्ण माहिती तुम्हाला टप्प्याटप्प्यानुसार बघायला मिळेल. त्यानंतर ह्या ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये कोणत्या पिकाची लागवड करावी तर पुढचं महत्त्वाचं पीक आहे वांगी पीक. हो शेतकरी मित्रांनो, वांगी पिकाची लागवड करतेवेळी व्हरायट्या चिवचिव वांगा असेल, भरताचं वांगा असेल, काटेरी वांगा असेल, पंचगंगा असेल यांसारख्या विविध ज्या वांग्याच्या व्हरायट्या असतील ना यांची निश्चित स्वरूपात आपण लागवड करू शकतो. वांगी पिकाची संपूर्ण माहिती प्रॅक्टिकलमध्ये येणाऱ्या दोन दिवसामध्ये टप्प्याटप्प्यानुसार आपण व्हिडिओ बनवत आहोत. येणाऱ्या काळात तुम्हाला त्या व्हिडिओ बघायला मिळतील आणि निश्चित स्वरूपात तुम्ही ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये वांगी पिकाची लागवड करत असाल तर तुम्हाला फायदा होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी तर कांदा या पिकाची आपण लागवड करू शकतो. तर लक्षात या, कांदा पीक साधारणपणे तीन, साडेतीन, चार, साडेचार महिन्याचं म्हणजे काही गावरान कांदा करतील, म्हणजे रांगडा कांदा करतील, काही गावरान उन्हाळी साठवणुकीचा कांदा करतील, या देखील कांदा पिकाची आपण लागवड करू शकतो. पण कांदा पिकाची लागवड केल्यानंतर पुढील नियोजन काय, कारण सध्याच्या घडीला सबंध महाराष्ट्रामध्ये पाऊस झालेला आहे आणि कांद्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे ज्यांचे कांदे देखील आहेत आणि काहींना कांदे देखील करायचे, तर Milind Bhor यूट्यूब चॅनलवर आपण कांदा पिकाचे संपूर्ण व्हिडिओ प्रॅक्टिकलमध्ये बनवण्याचा प्रयत्न केला. एकदा चॅनलला व्हिजिट द्या, त्यामध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला टप्प्याटप्प्यानुसार बघायला मिळेल आणि कांदा पीक जर करत असाल तर निश्चित स्वरूपात तुमचा फायदाच होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, तर आपण गवार या पिकाची लागवड करू शकतो. थोडंसं किचकट आहे, तोडायला देखील किचकट, वजनाला देखील किचकट, पण बाजारभाव देखील थोडासा तेजीत राहतो आणि शेतकऱ्याचे देखील चार पैसे आरामशीर होतात. अर्धा एकरच क्षेत्रावर लावा, घरच्या घरी तोडा, घरच्या घरी तोडणी करून मार्केटला घेऊन जा, निश्चित स्वरूपात तुमचे पैसे होणार आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, तर आपण कोथिंबीर या पिकाची लागवड करू शकतो. कोथिंबीर पीक मिनिमम पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये निघतं. तर कोथिंबीरच्या व्हरायट्या सांगायचं झालं तर नवीनच मार्केटमध्ये सुपर ग्रीन या नावाची कोथिंबीरची व्हरायटी आलेली आहे. एकदा अवश्य विचार करा, पस्तीस चाळीस दिवसामध्ये मिनिमम दहा रुपये जरी जोडीला पेंडीला बाजारभाव मिळत असेल, चार पैसे शेतकऱ्याच्या पदरात पडतील. कारण ह्या अवकाळी पावसामध्ये जे नुकसान झालेलं आहे तर ते पुढं निश्चित स्वरूपात भरून निघणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, तर आपण कोबी असेल, फ्लावर असेल या देखील पिकांची लागवड करू शकतो. कोबी फ्लावर पीक करत असाल तर व्हरायट्या कोणत्या घ्यायच्या, तर लक्षात घ्या, कोबीच्या व्हरायट्या तुम्हाला सांगायच्या झाल्या तर सेंट, युरो टू ही घेऊ शकतो. आणि फ्लावरच्या व्हरायट्या सांगितल्या झाल्या तर पंधरा बावीस, टेट्रस, व्हाईट फ्लॅश आणि धवल यांसारख्या विविध आपण कोबी आणि फ्लावरच्या व्हरायट्यांची लागवड करू शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये नेमकी शेतकऱ्यांनी कोणत्या पिकाची लागवड करावी त्याचं कारण खास सांगतो तुम्हाला. भरपूर ठिकाणी पाऊस झालेला आहे, शेतीचं मालाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. भरपाई येतोपर्यंत किती दिवस लागतील माहीत नाही, पण तुम्ही जर हे सावरण्याचा प्रयत्न करत असाल तर अर्धा एकर क्षेत्रावर तुम्ही ह्या पिकांचं नियोजन करा. जवळील कृषी बाजार समिती असेल इथं जाऊन विका, आठवडे बाजार असेल इथं जाऊन देखील विकू शकता आणि चार पैसे का होईना पदरात पाडू शकता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्की करायचं. त्याचं कारण ही जी काही पिकं तुम्हाला सांगितली ना, प्रत्येक पिकाची माहिती आपण येणाऱ्या काळात उद्यापासूनच तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय. मग ते कोणतंही पीक असू द्या, त्यामधून तुम्हाला कशा पद्धतीने चार पैसे मिळतील याकडे आपण जास्त प्रमाणे लक्ष देण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद. जय जवान, जय किसान. आणि जाता जाता तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करायची. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची.